मीडियावर एक फोटो व्हायरल होतोय. आज तुमचा वाढदिवस आहे. एकीकडे भाजप आणि शिवसेनामध्ये खडाजंगी होण्याचे चान्सेस पाहत आहेत. मंगेश दादांचा जो फोटो आणि तुमचा दोघांचा फोटो एक व्हायरल होतो आणि त्याच्यावरती कॅप्शन लिहिलेलं आहे, पोलिसाशी ना दोस्ती चांगली ना दुश्मनी, आप्पासाहेब वाढदिवसाच्या शुभेच्छा.
ते तर सगळे सर्वश्रुत आहे. पोलिसाशी दोस्ती करू नये, दुश्मनी करू नये, हा इशारा मला नाही, हा दादांना होता. दादांनी ते समजून घ्यावं.
आप्पासाहेब, त्यांनी या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केलेली आहे. कुठेतरी आपणही त्या ठिकाणी चाळीसगाव राजकारणामध्ये शोकसभेला त्या ठिकाणी एकाच वाक्याने त्या ठिकाणी चर्चेचा विषय ठरलेला होता. काय सांगता?
खरं म्हणजे ती चर्चा झाली हा वेगळा भाग आहे, पण मला असं वाटतं की मी तिथं खऱ्या अर्थाने भाजपा आणि मंगेश दादांच्या भावनेचा आदर केलाय. म्हणजे तिथे मंगेश दादांसह भाजपचे जे जे नेते बोलले, इन्क्लूड गिरीश भाऊंपासून, म्हणजे श्रद्धांजलीच्या वेळेस, की त्या परिवाराबद्दल इतक्या सद्भावना त्यांनी व्यक्त केल्या. म्हणजे मला असं वाटत होतं की महाराष्ट्रात अनेकदा अशी काही घटना घडली तर त्याच्या कुटुंबातला आमदार म्हणून विरोध निवडून देण्याची सुद्धा आपल्या या ठिकाणी उदाहरणं आहेत महाराष्ट्रामध्ये. मला तेच वाटलं की भाजपला अनिल दादा, राजू दादांच्या परिवाराबद्दल प्रचंड असे भावना, सद्भावना आहेत, त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. कदाचित यांच्या डोक्यात असेल की अनिल दादांच्या कुटुंबातला सदस्य इथं बिनविरोध निवडून द्यायचंय असं मला वाटलं, म्हणून मी तो शब्द टाकला. नाही, सहकार्य हा भाग वेगळा आहे, आजची परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं की तिथं भाजपच्या प्रत्येक नेत्यांनी ज्या पद्धतीच्या सद्भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी बोलतोय की त्यांच्या खरंच मनात आहे की या कुटुंबातला बिनविरोध नगराध्यक्ष व्हावा, अशा त्यांच्या भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या भावना होत्या. त्या भावना मी फक्त व्यक्त करून
ठीक आहे, वाढदिवस.